KHANAVAL या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत गवारीचं पातळ कालवण. अशा साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीजसाठी KHANAVAL चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर गवारीचं पातळ कालवण बनवण्यासाठी मी एक वाटी गवार अशी मोडून घेतली आणि चार पाच मिनिटं पाण्यातच ठेवली. ती स्वच्छ धुवून निघते ना म्हणून. आता मस्तपैकी गवार मी धुवून घेतली, एका टोपामध्ये घालूया. गवार आपल्याला ना शिजवून घ्यायचे, तर शिजण्यासाठी एक ग्लास पाणी घालू आणि थोडंसं मीठ घालू. मिठाने एक मस्त टेस्ट येते गवारीला. आता आपल्याला ही गवार शिजत घालायची. आता गवार शिजेपर्यंत गरम तव्यामध्ये हिरवी मिरची घालूया आवडीप्रमाणे. आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे, तर मिरचीला छान डाग येईपर्यंत मस्त अशी भाजून घेऊ. आता छानपैकी मिरची भाजून झाली, काढून घेऊ. आता एक छोटासा कांदा असा उभा चिरून हा कांदा पण आपण मस्त असा भाजून घेऊ. छान हे भाजून कालवण करायचे, मस्त लागतं. आता मस्तपैकी कांदा पण भाजून झाला, काढून घेऊ. आता एक चमचा शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाण्याने तर वेगळीच टेस्ट लागते गवारीची, खूप छान पातळ कालवण लागतं. तर आता मस्त शेंगदाणे पण भाजून झाले, काढून घेऊ. गरम तव्यामध्ये थोडंसं तेल घालून एक चमचा धणे घालू आणि गरम मसाले घालू, जे काही घरातले गरम मसाले असतील तेवढे. आता मस्तपैकी हा आधी ज्या जिन्सा भाजून घेतल्या कांदा मिरची ते घालू. आणि ह्या सुक्या खोबऱ्याचा किस आहे, त्याऐवजी आपलं ओलं खोबरं घातलं तरी चालेल. अर्धा इंच आलं आणि चार पाच पाकळ्या लसणाच्या. आता हे सगळं मस्तपैकी मसाला एकात दोन मिनिटं छानपैकी भाजून घेऊ. तर मसाल्यामध्ये मी खसखस थोडीशी घेतली, दालचिनी, दोन लवंग आणि तेजपत्ता, बस माझ्याकडे एवढाच होता मसाला, एवढाच घेतला. छानपैकी मसाला थंड झाला, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मुठभर कोथिंबीर घालू आणि छानपैकी मसाला वाटून घेऊ. आता गवारही छान शिजली बघा, मस्त दिसते. तर मस्तपैकी आता गवार शिजली, आपण बाजूला काढून घेऊ. आणि गरम कढाईमध्ये आता थोडंसं तेल घालून चार पाच कढीपत्तीची पानं घालू, थोडीशी हळद घालू. आता ह्या वाटलेला मसाला घालूया. तर मसाला आपण अगोदरच छानपैकी परतून घेतला, मस्त भाजून घेतलाय. तर आता हा जास्त काही भाजायची गरज नाही, थोडासाच परतून घेऊ. आणि छान असा परतून झाला, आता त्यामध्ये गवार घालू आणि मस्त मिक्सरच्या भांड्यातलं थोडंसं पाणी घालू. आपल्याला किती पाणी पाहिजे तेवढं घालून चवीपुरतं मीठ घालू. अगोदरही मीठ घातलंय म्हणून बेतानं. आता मस्तपैकी मिक्स करून घेऊ. आणि हे बघ कालवण कसं सुंदर दिसतंय ना. तर असं थोडंसं पातळच कालवण करायचं, ज्वारी बाजरीच्या भाकरीबरोबर मस्त चुरून खायला मस्त मजा येते. तर आता छानपैकी चार पाच मिनिटासाठी आपण झाकण ठेवून चार पाच मिनिटांनी पाहूया. खूप सुगंध दरवळतोय कालवणाचा, मस्त दिसतंय गवारीचं कालवण, छान दिसतंय की नाही? अगदी गावरान पद्धतीत खेडेगावाला असंच करतात. मस्तपैकी उकळून झाले. मी थोडंसं दोन चार मिनिटं लोटू मीडियम गॅसवर हे छान उकळून घेतलंय कालवण. गॅस बंद करू. आणि आता हे पहा किती सुंदर दिसतंय. अगदी साधं सोपं आणि स्वादिष्ट असं गवारीचं कालवण, खूप छान. भाकरी संग, चपाती बरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही खा, मस्तच लागतं आणि खूप छान दिसतंय. तर आता हे मस्तपैकी आपलं गवारीचं पातळ कालवण झालेलं आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.